अजित पवारांनी छत्रपतीनंतर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत लक्ष घातलंय. अजितदादांनी स्वतः ब वर्ग गटातून अर्ज भरलाय. पण उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवारांनी साखर कारखान्याच्या निवडणुकीत एवढा इंटरेस्ट का दाखवलाय? छत्रपतीनंतर माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक एवढी चुरशीची का केली जाते याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. बारामतीमधील माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीत अजित पवारांचं निलकंठेश्वर, तावरेंचं सहकार बचाव पॅनल यांच्यात थेट सामना रंगतोय. कष्टकरी संघर्ष पॅनलही रिंगणात उतरतोय. yugendra पवारांनी सुद्धा 15 दिवसांआधी पॅनल उतरवण्याचे संकेत दिलेत. कारखान्यासाठी 22 जूनला मतदान होईल तर 24 जूनला निकाल लागेल. अजित पवारांनी स्वतः माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. ही निवडणूक बिनविरोध करण्याचा अजितदादांचा मानस आहे. या आठवड्यात सोमवार ते बुधवार असे 3 दिवस ajit pawar बारामतीत शड्डू ठोकून होते. भेटीगाठींसह फोनवरून संपर्क करत विरोधकांचं मन वळवण्याचा अजित पवारांचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती आहे. पण अजित पवारांच्या प्रयत्नांना सुरुंग लावण्याचा विरोधी पॅनलचा प्रयत्न आहे. chandrarao taware आणि ranjankumar taware सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून थेट निवडणुकीत अजितदादांना टक्कर देण्याची तयारी सुरू केली आहे. भाजपचे नेते आणि माजी चेअरमन राहिलेल्या ranjankumar taware तर कोणत्याही परिस्थितीत निवडणूक बिनविरोध होणार नाही असं जाहीर करून टाकलंय.
छत्रपतीला पॅनल करत असताना मी 100% नवीन पॅनल केलं दीपक. आताही मी बऱ्यापैकी बदल करणार आहे. मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, माझ्या समोर ज्याचं पॅनल व्हायचं त्यांनी करा, माझी हरकत नाही, मी लढणार आहे. मी माझं पॅनल उभं करणार आहे, कोणी काही पण म्हणा. मी अतिशय व्यवस्थितपणे समोरचे तुल्यबळ पॅनल झालेले समजून लोकांच्या समोर जाणार आहे. मलाही एकदा बघायचंच आहे. आणि त्यामध्ये तुम्ही माझ्या विचाराच्या पॅनल आणि मी चेअरमन कोण करणार ते मी प्रचाराचा नारळ फोडत असताना तुमच्या पुढे जाहीर करेन.
माळेगाव कारखान्याच्या संदर्भात छत्रपतीप्रमाणे एकही गुप्त बैठक आमचे गुरु चंद्ररावांना किंवा माझी कोणाशी झालेली नाही आणि तशा पद्धतीचा विचार आमचा नाही आहे. माळेगाव कारखाना वाचवायचा हाच आमचा विचार आहे.
तुमचा उमेदवार असेल ना पण त्यांच्या विरोधात?
आमचा उमेदवार असणार, बिनविरोध होऊ देणार नाही हा विश्वास देतो.
माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत शरद पवारांची एंट्री होण्याची शक्यता आहे. काल इच्छुक उमेदवारांसह 63 जणांनी शरद पवारांकडे पॅनल उतरवण्याची मागणी केली आहे. त्यामुळे ही निवडणूक आणखी चुरशीची होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. पण अजित पवारांनी कारखान्याच्या निवडणुकीत एवढा इंटरेस्ट का घेतलाय तेही पाहूयात.
अजित पवारांनी लोकसभा निवडणुकीत झालेल्या पत्नीच्या पराभवानंतर बारामती लोकसभा मतदारसंघात अधिक वेळ द्यायला सुरुवात केली, कारण राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजित पवारांना घरातूनच आव्हान उभं राहिलंय. त्यामुळे सावध पावलं टाकत दादांनी प्रत्येक सत्ता केंद्र आपल्या ताब्यात कसं राहील यासाठी रणनीती आखली आहे. फक्त बारामती विधानसभाच नव्हे तर इंदापुरातही अजित पवारांनी कंबर कसली आहे. भीमानगरच्या छत्रपती साखर कारखाना निवडणुकीत विजयानंतर आता माळेगाव साखर कारखान्याच्या बाबतीतही अजित पवारांचा तोच प्लान आहे. कारण बारामतीसह आसपासच्या तालुक्यातील महत्त्वाची सत्ता केंद्र ताब्यात घेत बारामती विधानसभेसह लोकसभा मतदारसंघावरील पकड मजबूत करण्याचा अजित पवारांचा प्रयत्न आहे. आता उपमुख्यमंत्री असणारे ajit pawar साखर कारखाना निवडणुकीच्या मैदानात स्वतःच का उतरत आहेत तेही पाहूयात. गेल्या 2-3 दशकांपासून साखर कारखाने ग्रामीण भागातलं सत्ता केंद्र झालीत. अनेकांनी याच साखर कारखान्यांच्या जोरावर विधानसभाही गाठली आहे. कारण साखर कारखान्यांचा थेट शेतकऱ्यांशी संबंध येतो. गावागावातील शेतकऱ्यांशी थेट संपर्काचं आणि माणसं जोडण्यासाठी साखर कारखाना मोलाचा दुवा ठरतोय. सहकारातील या निवडणुका पक्षाच्या चिन्हावर होत नसल्या तरी यातून आपला गट मजबूत करता येतो, समर्थकांना ताकद देता येते. अजित पवारांच्या राजकारणाची सुरुवात सुद्धा छत्रपती साखर कारखान्याच्या संचालक पदापासून झाली होती. त्यामुळे साखर कारखान्यावरील वर्चस्वाचं महत्त्व ajit pawar पुरतं जाणून आहेत. पण त्यांचा हा प्रयत्न यशस्वी होईल का त्यावरती एक नजर टाकूयात. माळेगाव साखर कारखान्याचा आजपर्यंतचा इतिहास पाहिल्यास तावरेंनी 1997 आणि 2014ला अजितदादांच्या पॅनलला पराभूत केलं होतं, तर 2002ला दोघांमध्ये दिलजमाई झाली होती. आताही अजित पवारांचा बिनविरोध निवडणूक करत तोच प्रयत्न सुरू आहे, पण विरोधी पॅनलकडून आतापर्यंत तरी प्रतिसाद मिळालेला नाही. छत्रपती साखर कारखान्याच्या निवडणुकीत पृथ्वीराज जाचक यांना चेअरमन पदाचे उमेदवार म्हणून घोषित करत अजित पवारांनी यशस्वी खेळी केली होती. माळेगाव कारखान्याच्या बाबतीतही ajit pawar चेअरमन पदाचं नाव घोषित करण्याची खेळी करू शकतात अशी चर्चा आहे. या निवडणुकीतला आणखी एक अँगल समोर आलाय, sharad pawar आणि chandrarao taware यांच्या मैत्रीचा. पवार आणि तावरेंच्या मैत्रीची चर्चा वारंवार होत असते. आता माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत तावरेंनी पॅनल उतरवलंय, त्यामुळे sharad pawar मित्राला पाठिंबा देणार की स्वतंत्र पॅनल उतरवणार याकडे लक्ष असेल. त्यामुळे ajit pawar स्वतः निवडणूक लढवत असलेल्या बारामतीमधील माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे सगळ्या राज्याच्या नजरा लागल्यात. या व्हिडिओत इथंच थांबूयात. तावरेंचा पॅनल अजित पवारांना आव्हान देऊ शकेल का? शरद पवारांचा गट कुणाला मदत करेल? अजित पवारांची साखर कारखान्यांचं बारामतीवरील पकड आणखी मजबूत होईल का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takla सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.